बाबाच्या आदेशानुसार आज नववे हवन बंडूजी पोखरे यांच्या निवासस्थानी पार पडले. या चर्चा बैठक चालू आहे. या चर्चा बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम. तसेच आपले मातोश्री वाराणसी आई हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझे प्रणाम. आजच्या चर्चा बैठकचे अध्यक्ष पोखरे भाऊ पोखरे मामाजी यांना माझा नमस्कार आणि लक्ष्मण रावजी झाडे काकाजी यांना माझा नमस्कार. बाहेर गावून मार्गदर्शक सेवक सेविका बाळ गोपाळ यांना माझा नमस्कार. पहा, या मार्गात आपण दुखीच येतो, दुःख असल्यावरच मार्गदर्शक जातो आणि कार्य घेतो आणि कार्य घेतल्यावर आपण सुख समाधानी जगतो. तसेच मी एक दुखीच होतो जेव्हा मी मार्गात होतो आणि काही दिवस मार्गात असल्यावर माझ्यावर दुःख आलं. माझ्या मुलीची तब्येत खराब झाली आणि तिला पिलिया झाला. मी दोन तीन दिवस लगातार त्या डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरना औषधी केली तरी आराम पडला. तर अजून अचानक एकासरी तब्येत खराब झाली आणि माझी मुलगी अशी खाल्या बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्याच्या नंतर माझी पत्नी बाबाच्या पाटापाशी नेली आणि तीर्थ तीर्थ बनवून तिला उठून बसवलं. मग मी नागपूरला फोन आला की माझी पुरीची तब्येत खराब झाली बा म्हणून. मी तिथून फोन चालूच होता न मग मी निघलो. घरपर्यंत माझा मोबाईल चालूच होता. सांगितलं एका तासामध्ये तीन वेळेस तीर्थ बनवलं, माझ्या काही लागणार नाही म्हटलं. भगवंत माझ्या पाठीशी होता. मग मी घरी गेल्यावर भगवंताला विनंती केली आणि मी दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर माझ्या मुलीला ब्लड कमी आहे असा डॉक्टर म्हणत होता. जेव्हा मी दवाखान्यात नेल्यावर मग डॉक्टर म्हणे हिला नागपूरला न्यावं लागते. नागपूरला नेलं आणि तिला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यावर दोन पॉईंट दोन ब्लड होता आणि डॉक्टर असा विचार करत होता का ही मुलगी फिरून राहिली बा, इथं रस्त्याने चालू आहे, जाऊन कशी राहिली. मी म्हणलं भगवंत माझ्या पाठीशी आहे तर मुलगी मला माझ्या मुलीला काहीच होणार नाही. मग डॉक्टर म्हणत होते सायंकाळ झाली तरी बी डॉक्टरनं ब्लड लावलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मी एक मॅडम होती, त्या मॅडमला फोन लावला आणि डॉक्टर सोबत गोष्ट केली. तेव्हा कुठं त्या मला मॅडमनं असं हररोज तीन चार वेळेस एक जाय पाच जाय आणि ब्लड लावायचे, हर दिवस पाच बाटला ब्लड लागे. असे करू करू ती मी बारा तेरा दिवस तिथं राहिलो दवाखान्यामध्ये आणि माझी मुलगी चांगली आहे एवढंच बोलून मी आपली जागा घेतो. नमस्कार.